व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथं महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 5 आणि 6 ऑक्टोबर असे 2 दिवस विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती व्हिजन ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे यांनी दिली. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं व्हिजन नारी शक्ती प्रस्तुत मी दुर्गा या कार्यक्रमाचं आयोजन करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथं करण्यात आलंय. शनिवार आणि रविवारी महिलांसाठी विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. यामध्ये शनिवारी कुंकुमार्चन, खेळ पैठणीचा, वेशभूषा स्पर्धा, गरबा नृत्य, दांडिया नृत्य असे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमासाठी अभिनेत्री हेमांगी कवी यांची उपस्थिती राहणार आहे. तर रविवारी झिम्मा फुगडी स्पर्धा, स्वसंरक्षण शिबिर, हादग्याची गाणी, रेकॉर्ड स्पर्धा असे कार्यक्रम होणार आहेत. महिलांचं सक्षमीकरण होऊन महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले आहेत. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसं मिळणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांनी यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे आणि डॉक्टर संगीता निंबाळकर यांनी केलंय. यावेळी अनिरुद्ध सरदेसाई, डॉक्टर शुभम जाधव उपस्थित होते.